नोकऱ्या आणि संधींचा विचार केला तर महाराष्ट्र, विशेषतः मुंबई, ही लाखो भारतीयांसाठी स्वप्ननगरी आहे. तरीही गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रात सरकारी नोकऱ्या मिळवणं फार कठीण काम होऊन बसलं होतं. पेपर फुटी, भरती घोटाळे आणि प्रशासकीय कामकाजात होत असलेल्या विलंबामुळं त्यातील आव्हानं वाढली होती. त्यामुळं सरकारी नोकरीसाठी तयारी करणाऱ्या हजारो उमेदवारांना त्याचा फटका बसायला सुरुवात झाली आणि युवकांचा सरकारी नोकरीवरील आणि सरकारी यंत्रणांवरील विश्वास देखील उडायला सुरुवात झाली. मात्र मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी युवकांच्या मनात आशेचा किरण जागवला. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली अलीकडील काळात झालेल्या सुधारणांमुळे महाराष्ट्राच्या भरती प्रक्रियेत परिवर्तन झाल्याचं दिसून आलं. नोकरी भरतीत पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि कार्यक्षमतेवर भर देऊन सरकारी नोकऱ्यांच्या भरतीला आकार देत आहेत आणि राज्यभरातील विकासात्मक उपक्रमांना त्यातून चालना मिळू लागली आहे. वर्षानुवर्षे परीक्षांच्या पेपर फुटीचे प्रकार आणि नोकर भरती घोटाळ्यांनी महाराष्ट्रात चर्चा होऊ लागली. शिक्षक पात्रता परीक्षा, महाराष्ट्र आरोग्य विभाग भरती परीक्षा आणि तलाठी परीक्षांसह महत्त्वाच्या परीक्षा भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे गाजल्या. विशेषतः दोन हजार वीस ते दोन हजार बावीस दरम्यान या परीक्षांची तयारी करणाऱ्या हजारो उमेदवारांची निराशा झाली. दोन हजार एकवीसमध्ये जेव्हा पुण्याच्या सायबर पोलिसांनी अधिकारी आणि खाजगी कोचिंग सेंटर्सच्या समावेश असलेल्या भ्रष्टाचाराच्या जाळ्याचा पर्दाफाश करून मोठ्या प्रमाणावर तपास सुरू केला, तेव्हा यामध्ये पंचवीसहून अधिक लोकांना अटक झाली. त्यानंतर भरती प्रक्रियेत आमूलाग्र बदल करण्याची गरज भासू लागली. परीक्षांमधील एकंदर गेल्या काही वर्षात झालेल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमुळे अखेर महायुतीचं सरकार स्थापन होताच मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पारदर्शकपणा आणण्याचा चंग बांधला. या परीक्षांच्या प्रणालीत व्यापक सुधारणेसाठी योजना सुरू केली. गेल्या दोन वर्षात त्यांच्या प्रशासनानं विविध राज्य विभागांमध्ये एक लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांची यशस्वीपणे भरती केली. या उपक्रमाचा एक कोनशिला म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परिवर्तन, जे आता संघ लोकसेवा आयोग अर्थात U P S C बरोबर त्याचे मानक अधोरेखित करू लागले आहे. या बदलामुळं उमेदवाराचं राष्ट्रीय मानकांच्या बरोबरीनं मूल्यमापन केलं जाईल याची खात्री होऊ लागली. तर राज्यातील युवकांच्या बुद्धिमत्तेला वाव मिळू लागलाय आणि येत्या काळातही मिळत राहणार आहे. राज्याच्या शिक्षण क्षेत्रात देखील आमूलाग्र बदल शिंदे फडणवीस यांच्या नेतृत्वात झाला. त्यात शिक्षकांसाठी पवित्र ऑनलाईन भरती पोर्टलची ओळख गेम चेंजर होती. या प्लॅटफॉर्मनं विशेषतः ग्रामीण भागात प्रदीर्घ काळातील शिक्षकांच्या कमतरतेचं थेट निराकरण केलंय, तर भरती प्रक्रिया कार्यक्षम आणि पारदर्शक केली आहे. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीस या पोर्टलद्वारे अकरा हजारपेक्षा जास्त शिक्षकांची पदं भरण्यात आली, ज्यामुळं शैक्षणिक अंतर भरून काढण्यात लक्षणीय प्रगती झाली. कमी नोकरशाही विलंब आणि भ्रष्टाचाराचा किमान धोका असलेल्या सुव्यवस्थित प्रक्रियेचा उमेदवारांना आता फायदा होतोय.
राज्यातील सर्वात मोठ्या पोलीस भरती मोहिमेमध्ये महाराष्ट्रात सतरा हजार कॉन्स्टेबल पदांसाठी एक पॉईंट सात दशलक्ष अर्ज प्राप्त झाले. या भरतीमध्ये संपूर्ण डिजिटल प्रक्रियेचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामध्ये नवीन पडताळणी पायरीचा समावेश आहे, ज्यामुळं यंत्रणेतील अडथळे दूर होऊन त्याला गती मिळाली आहे. पावसाळ्यात शारीरिक परीक्षांच्या वेळेवर सुरुवातीला टीका झाली असली तरी अधिकाऱ्यांची निवृत्ती आणि साथीच्या आजारामुळे रिक्त झालेल्या पदांची तातडीनं भरण्याची गरज अधोरेखित केली. या पारदर्शक पद्धतीनं गुणवत्तेवर आधारित निवड सुनिश्चित करता आली, ज्यामुळं महाराष्ट्राच्या कायद्याची अंमलबजावणी क्षमता आधीच बळकट होत आहे. भविष्यातील भरतीतील गैरप्रकार रोखण्यासाठी महाराष्ट्रानं महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा कायदा दोन हजार चोवीस लागू केला. या नवीन कायद्यात फसवणूक करणाऱ्यांना पाच वर्षापर्यंतच्या तुरुंगवासासह कठोर दंडाची तरतूद आहे. हे पाऊल निष्पक्ष भरती पद्धतीबाबत सरकारच्या वचनबद्धतेबद्दल एक मजबूत नारा आहे. महाराष्ट्रातील सरकारी नोकऱ्या केवळ पात्र उमेदवारांसाठीच उपलब्ध आहेत असा विश्वास आता निर्माण झाला आहे. शिक्षणासह राज्यातील विविध विभागातील नोकरी भरतीत केलेली सुधारणा ही शिंदे फडणवीस प्रशासनाची व्यापक उद्दिष्ट अधोरेखित करतात. पारदर्शक न्याय्य नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे आणि जबाबदार भरतीमध्ये नवीन मापक स्थापित करणे, वाढीव अर्थसंकल्पीय वाटप आणि सुधारणेच्या सतत प्रयत्नांमुळे महाराष्ट्र हे अग्रेसर राज्य म्हणून पुढे आलंय. तर सरकारी नोकरीसाठी इच्छुक उमेदवारांना नवीन आशा देत आहे आणि राज्यभर आर्थिक वाढीचा मार्ग देखील मोकळा करते. तर मंडळी, महाराष्ट्राच्या नोकर भरती यंत्रणेतील सुधारणेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.